मला वाटतं त्यांचे प्रशिक्षक देखील या ठिकाणी आहेत. पाहूया, सात थरांचा मनोरा रचणार आहेत विघ्नहर्ता गोविंदा पथक, विघ्नराज विघ्नराजे गोविंदा पथक. सॉरी, तीन थरांचा मनोरा रचून झालेला आहे. थोडेसे उंच गोविंद आहेत, त्याच्यामुळे हा थर मला वाटतं हंडी फोडायला जाईल. शेवटचा गोविंदा उभा राहिलेला आहे ट्रिपल एक्का उचलताना. खूपच उंच असा थर असणार आहे हा. चार थर झालेले आहेत, पाचवा थर वरती उभा राहत आहे. ट्रिपल एक्का उचललेला आहे, पाहूया. शेवटचा गोविंदा सहावा थर वरती उभा राहत आहे. खूपच उंच मनोरा, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या. हळू उतरायचं आहे, हळू उतरायचं आहे. सावकाश सावकाश. गोविंदा संयम संयम आणि खेळला तर अतिशय छान अशा प्रकारे होऊ शकतो. खूप सुंदर अशा प्रकारे मनोरा रचलेला आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. डीजे बॅकअपला जायचं आहे सर्वांनी. महिलांचा गोविंदा पथक आहे, कोणत्याही प्रकारे दुखापत झाली नाही पाहिजे. दुसरा थर उत्कृष्ट पद्धतीने उभा केलेला आहे. सर्वांनी शांतता राखायची. सॉरी, चार थरच असतील, चालेल, हरकत नाही. महिलांचा गोविंद पथक आहे, चार थर देखील मोठेच असणार. तिसऱ्या थराची सुरुवात आणि या तिसरा थर देखील उभा होत आहे. तिसरा थर सक्सेसपणे उभा राहिलेला आहे. चौथा थराचा प्रयत्न आणि या चौथा थर देखील अतिशय सुंदर अशा प्रकारे उभा राहिलेला आहे. जोरदार टाळ्या. खूपच सुंदर अशा प्रकारे शिस्तबद्ध पद्धतीने चार थर रचलेले आहेत.
सावकाश उतरायचं आहे. धन्यवाद. Come on DJ. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारे आपण चारी साईडनी सीडी पाहत आहोत. चारी साईडनी सीडी, सर्वांनी बॅकअपला यायचंय. दुसरा थर उभा राहिलेला आहे आणि या ठिकाणी तिसरा थर देखील उभा राहिलेला आहे. सुंदर अशा प्रकारे तिसरा थर उभा राहतोय आणि चौथा थर चौथा थर चढतोय. चौथा थर देखील चांगल्या अशा प्रकारे सेट झालेला आहे. आणि पाचवा थर आता चौथ्या थरावरती जात आहे. संयमी आणि शांततापूर्वक वातावरण. पाचवा थर उभा राहत आहे आणि मला वाटतं सुंदर अशा प्रकारे सलामी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. शांततापूर्वक उतरायचं आहे, शांततापूर्वक उतरायचं आहे, शांततापूर्वक उतरायचं आहे. सुंदर अशा प्रकारे सहा थरांचे धन्यवाद. हळूहळू हळू सर्वांनी काळजी घ्यायचं आहे आणि
एक राजा ने मटकी एक चुटकी में
असणार आहेत नवक्रांती महिला गोविंदा पथक पाच थर. प्रकारे हे मनोरे जसे चढले त्याचप्रमाणे उतरत आहेत. अतिशय सुंदर अशा प्रकारे शांततापूर्वक थर रचायचे आहेत. दोन थर उभे राहिलेले आहेत. थोडस बॅकअपला यायचं आहे, बॅकअपला यायचं आहे सर्वांनी. तिसरा थर देखील या ठिकाणी उभा राहिलेला आहे. शांततापूर्वक सर्वांनी सपोर्टला यायचं आहे. तीन थर पूर्ण झालेले आहेत. पाचवा एक्का चढतोय. शेवटचा क्षण, चौथा थर उभा राहिलेला आहे आणि खूप सुंदर अशा प्रकारे सलामी, जोरदार टाळ्या. शांततापूर्वक उतरायचं आहे, शांततापूर्वक उतरायचं आहे. कोणी पाणी
हे खाली होते. अंडी खाली घे, अंडी खाली घे, अजून खाली घे, सावकाश, अजून खाली सोडू, सावकाश सावकाश सावकाश, आरामात उतरायचंय, घाई नाही करायची, सपोर्ट. अतिशय सुंदर थर रचून जाणता राजा जाणता राजा गोविंदा पथक यांनी शिवप्रेमी मित्रमंडळ इथे आयोजित सराव शिबिराची हंडी फोडून हंडी फोडलेली आहे.